हाय, मी Mayur Bagul. टेबलावर पडलेलं पुस्तक हे माझी वाट बघत होतं. पुस्तकाचं नाव माहीत नाही, पुस्तक कोणतं आहे ते माहीत नाही, पण टेबलावरचं पुस्तक मला बघून हसत होतं आणि मी टेबलावरच्या पुस्तकाकडे बघून हसत होतो. एवढंच आमचं ते नातं होतं. पुस्तक माझ्यासाठी नवीन होतं, पुस्तकासाठी मी नवीन होतो. पुस्तकातला विषय माझ्यासाठी नवा असेल, पुस्तकाचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन नवा असेल. मी दररोज टेबलासमोरून जायचो, पुस्तक मला बघायचं, मी पुस्तकाला बघायचो. उजव्या हातात मोबाईल असायचा, मोबाईल माझ्याकडे बघायचं, मी मोबाईलकडे बघायचो आणि मोबाईल माझ्याकडे हसायचा, मी मोबाईलकडे बघून हसायचो. हे चालूच होतं. अचानक मोबाईलची चार्जिंग संपली आणि मी चार्जिंग लावण्यासाठी टेबलाकडे गेलो. मोबाईल चार्जिंग लावला, पुन्हा तेच, पुस्तक माझ्याकडे बघून हसत होतं, मी पुस्तकाकडे बघून हसत होतो. मोबाईलमध्ये चार्जिंग एक पर्सेंट होती, एक टक्का होती. आता त्याला पूर्ण चार्जिंग होण्यासाठी अर्धा तास वगैरे लागणार असेल. टेबलाजवळ खुर्ची होती, मी खुर्चीवर बसलो. खुर्ची माझ्याकडे बघून हसत होती, मी खुर्चीकडे बघून हसत होतो. हे असंच सुरू होतं. थोड्या वेळ बसलो, विचार केला ते पुस्तक हातात घ्यावं. मी ते पुस्तक हातात घेतलं, पुस्तकाने माझ्याकडे बघितलं, मी पुस्तकाकडे बघितलं, आम्ही दोघं एकमेकांकडे बघून हसलो. मी पुस्तकाचं मुखपृष्ठ ओपन केलं, मुखपृष्ठाने माझ्याकडे बघितलं, मी मुखपृष्ठाकडे बघितलं, आम्ही दोघं एकमेकांना बघून हसलो. विषय जरा जगावेगळा होता, जगण्यासाठीचा होता. पुस्तक वाचता वाचता केव्हा मोबाईलची चार्जिंग फुल झाली कळलं सुद्धा नाही, पण यावेळेला पुस्तक माझ्याकडे बघून हसत होतं. Thank you.